नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. काल मार्केट खूपच व्होलटाईल होतं, पण त्यानंतर ज्या बातम्या आल्या त्या खूप छान आल्या. काल MSCI रिबॅलन्सिंगमुळे फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी दिसतीये 3568 कोटींची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची मात्र 230 कोटींची विक्री आहे. खरं पाहता व्होलटॅलिटी खूप असली तरी फेब्रुवारी सिरीजमध्ये निफ्टी आणि बँक निफ्टी, निफ्टी 600 पॉईंट तर बँक निफ्टी 1000 पॉईंट वाढलाच होता सिरीज टू सिरीज, म्हणजे जानेवारीशी तुलना केली तर. मार्केट काल सुधारलं शेवटी 400 पॉईंट, तरी 22,000च्या वर काही क्लोज झालं नाही. पण मार्केट संपल्यानंतर GDPचे आकडे आले. हा GDPचा आकडा 8.4% आला. त्याच्यामध्ये पॉवर, मॅन्युफॅक्चरिंग आणि कन्स्ट्रक्शन याच्यामध्ये चांगली ग्रोथ दिसते. गेल्या वर्षी हा आकडा 4.5 एवढा होता. निफ्टी Futures मध्ये 11.1% ओपन इंटरेस्ट वाढलाय, तो 79.3% झाला. रोल ओव्हर सुद्धा चांगले झाले. बँक निफ्टीमध्ये ओपन इंटरेस्ट वाढला, तो 74.2% झाला. रोल ओव्हर चांगले झाले. PCR 0.66 वरून 1.09 एवढा झाला. बँकमध्ये काहीही नाही. भारतीच्या मॅनेजमेंटनी सांगितलं की त्यांनी 300 आरपूचं लक्ष ठेवलं आहे. आरपूज म्हणजे ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर. वेदांताच्या तुटीकोरीन प्लांटच्या बाबतीत तो प्लांट सुरू करावा हा जो विचार होता तो पूर्ण सुप्रीम कोर्टाने फेटाळला आहे. कारण तुटीकोरीन प्लांट हा कायद्याचं उल्लंघन केल्यामुळे बंद करण्यात आला होता असं कोर्टाने स्पष्टपणे नमूद केलं आहे.
ICICI Lombard, ICICI बँकेने 25.1 लाख शेअर्स 431 कोटी रुपयाला घेतले. त्यामुळे ती आता जनरल इन्शुरन्सची सबसिडियरी झाली. बायोकॉन बायोलॉजिक्सनी जॅक्सन बायोटेक आणि जॉन्सन अँड जॉन्सन बरोबर BMAB 1200चं कमर्शियलायझेशन US मार्केटमध्ये करण्यासाठी लायसेन्सिंग ॲग्रीमेंट केलं. ही चांगली बातमी. तर USFDAनी 483 इश्यू केला, 4 त्रुटी दाखवल्या. 20 ते 28 फेब्रुवारी दरम्यान त्यांची तपासणी झाली होती. ही वाईट बातमी. त्यामुळे बायोकॉनमध्ये आज रस्सीखेच चालेल. एक चांगली बातमी तर एक वाईट बातमी. अमेरिकेचं मार्केट चांगलं चाललं होतं. PCE हे जे आकडे यायचे होते एक्सपेंडिचरचे ते 0.4 आले. हा आकडा अपेक्षेनुसार आला. त्यामुळे फेडचे काही लोक आता असं म्हणू लागले की जूनमध्ये रेट कट होईल. अरविंदो फार्माच्या युजिया सेज फॅसिलिटीला 7 निरीक्षणं दाखवली, 7 त्रुटी दाखवल्या. याची तपासणी 19 ते 29 नोव्हेंबर दरम्यान झाली होती. सुवेन कोहान्स लाईफ सायन्सचं ते मर्जर करणार आहेत. 295 कोहान्सच्या शेअरला 11 सुवेनचे शेअर मिळतील. ॲडव्हेंट एंटिटीजमध्ये ॲडव्हेंट एंटिटीज याच्यामध्ये 66.7% स्टेक होल्ड करेल सुवेनमध्ये. विंडफॉल टॅक्स जो होता तो विंडफॉल टॅक्स सरकारने वाढवला आहे क्रूड पेट्रोलियमचा, तो 3300वरनं 4600 पर टन एवढा केला आहे. डिझेलवर पूर्वी 1.5 होता, तो आता डिझेलवर टॅक्स नाही. पेट्रोल आणि ATFला सुद्धा नाही. तर आज ONGC, Reliance, oil India हे सगळे मंदीत राहू शकतात.
टिप्स इंडस्ट्री, वॉर्नर मीडियाबरोबरचा करार टिप्स इंडस्ट्रीजनी वाढवला आहे. TVS मोटर्सनी किलवॅट GmbHमधला स्टेक 39.28%वरनं 49% केला. 8,000 शेअर्स 2 बिलियन युरोला घेतले. शॅलेट हॉटेल, 100% स्टेक आयुषी आणि पूनम इस्टेटमध्ये 315 कोटीला शॅलेट हॉटेल घेणार आहे. CMS info यांचे चेअरमन राजीव कौल यांनी त्यांचा स्टेक 2.62%वरनं 6.2% एवढा केला, म्हणजे स्टेक वाढवला. केसोराम हे टाटा कॅपिटल टाटा हाऊसिंगकडून 1850 कोटी एवढं कर्ज घेऊन त्यांचं जे पूर्वीचं कर्ज आहे त्याचं रिफायनान्सिंग करणार आहेत. मॉईल, मॉईलनी मँगेनीज कंटेंट असलेल्या फेरोग्रेडच्या किमती 1 मार्चपासून 5 टक्क्यांनी वाढवणार असं सांगितलं आहे. त्यामुळे मॉईलमध्ये तेजी असेल. पिडिलाईट, भारतपुरी यांची टर्म संपल्यानंतर सुधांशू हे MD आणि कविंदर सिंग हे जॉईंट MD असतील. एप्रिल 2025पासून त्यांची नेमणूक केली जाईल. आज कुठले शेअर तेजीत राहतील? तर Hindalco, Jindal stainless, MOIL, Britannia, Voltas, Suven pharma, CMS info, lemon tree, CG power, bank of India यांना 1126चा टॅक्स रिफंड मिळालाय. केसोराम हे NCDचं पेमेंट करून टाकणार आहे. ट्यूब इन्व्हेस्टमेंट, पेटीएम, ते पेटीएम बँकेबरोबर, पेटीएम पेमेंट्स बँकेबरोबर जे करार केले होते त्या काही करारामध्ये समझोता करायला तयार आहेत. MCX, लार्सन अँड टुब्रो यांनी हजिरा इथे पहिला इलेक्ट्रोलायझर प्लांट सुरू केला. लँडमार्क कार्स, ॲरोमार्क ही सबसिडियरी ते सुरू करणार आहे, त्यांना LOI मिळाला. टिप्स, HPCL, craftsman automation ते पेरू मधुर येथे प्लांट लावलाय, तो कमिशन होईल. ICICI Lombard, United Spirit, Borosil आणि टिप्स इंडस्ट्री, पॉवर ग्रीड हे सगळे शेअर तेजीत राहण्याची शक्यता आहे. तर मंदीमध्ये Vedanta, Biocon, Aurobindo Pharma, ONGC, Oil India, Reliance, HOEC हे सगळं विंडफॉल टॅक्स वाढवला आहे म्हणून, आणि LTI Mindtree हा कमकुवत दिसतो आहे. आज मार्केट तेजीत उघडेल, कारण GDP वाढलेल्याचाही परिणाम आहे, अमेरिकन मार्केट चांगलं होतं याचाही परिणाम आहे, रोल ओव्हर चांगले झाले याचाही परिणाम आहे. पण ते किती टिकाव धरताय हा मात्र प्रश्न आहे. सुरुवातीला 400 पॉईंटच्या आसपास मार्केट वर उघडेल असा एक अंदाज आहे. पाहूया त्याहून काय करताय. म्हणजे मार्केट उघडेपर्यंत जर काही वाईट बातमी नसेल तर मार्केटवरती उघडण्याची म्हणजेच तेजीत उघडण्याची शक्यता आहे. पण टिकाव किती धरेल हे मात्र सांगता येत नाही. त्यामुळे जर प्रॉफिटमध्ये असाल तर थोडे थोडे प्रॉफिट बुक करा. निवडणुकीपर्यंत मार्केट व्होलटाईलच राहील. नमस्ते.